आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून कधी विष प्यायचं नसतं. चांगला विचार म्हणजे दिवसाची चांगली सुरुवात. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. किनाऱ्यावर उभे राहून फेसाळणाऱ्या लाटा पाहाव्यात, दूर क्षितिजावर पोहोचणाऱ्या नव्या कल्पनेच्या वाटा पाहाव्यात. स्वप्न पहा आणि त्यांचा पाठलाग करा. स्वप्नांशिवाय यश अधुरं आहे. यशस्वी व्यक्ती तो नाही जो कधीच हरत नाही, तर यशस्वी व्यक्ती तो असतो जो त्याच्याच पराभवातून काहीतरी नवीन शिकतो. काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. कोणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. यशाची पाठ सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमाच्या पाठीमागे लपलेले असते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजून घ्या. प्रत्येक क्षण हा नवीन संधीची सुरुवात आहे. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहेत. त्यांना धाडसाने सामोरे जा आणि तुमच्या लक्ष्याकडे पुढे सरका. जीवनातील संघर्ष हे आपल्याला अधिक मजबूत आणि संवेदनशील बनवतात. त्यांच्याशी लढा. श्री स्वामी समर्थ. जय.